न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
हातात हात घालून एकत्र वागतो, या समाजामध्ये राहतो. आजही काही लोकांनी या ठिकाणी येऊन आपली मतं प्रदर्शित केली. मग ओबीसीचे असतील, मुस्लिम बांधव असतील, आर पी आय मागासवर्गीय बांधव असतील, या सर्वांनी आपली मतं या ठिकाणी दिलखुलास व्यक्त केली. आणि मग आपण कुणी इकडं, हा समाज कुणी इकडं, याचं जरा भान ठेवून वक्तव्य करायला पाहिजे. परंतु अनेक वर्ष म्हणजे जर तुम्ही असं म्हणत असाल का आम्ही ओबीसी ओबीसी समाजाचे नेते आहोत, तर ठीक आहे, तुम्ही त्या जाती धर्मामध्ये जन्माला आले म्हणून त्या समाजाचे तुम्ही नेते झाले असाल, पण तुम्ही जरी नेते झाला असाल पण तुम्ही त्या समाजासाठी काही बांधिलकी ठेवून काम काम केलंय का? तर अजिबात नाही, माझ्यासारखा कार्यकर्ता सांगत. आणि जर ते केलं असतं तर त्यांना ओबीसी समाजाचा पुरस्कार मिळाला असता, त्यांना आदिवासी समाजाचा पुरस्कार मिळाला. म्हणजे यांनी आयुष्यभर पिचडांच्या दाराशी चाकरी केली आणि त्याचं फळ म्हणून त्यांना आदिवासी सेवक पुरस्कार दिला, ओबीसी पुरस्कार नाही दिला त्यांना. ओबीसी समाजाबद्दल काम केलं, चांगलं काम केलं म्हणून पुरस्कार नाही दिला. तर ह्या अशा प्रकारची तुम्ही जी आतापर्यंत प्रत्येकाच्या डोळ्यात धुळफेक करीत आला आणि ती धुळफेक आज तुमची शेवटच्या क्षणाला, म्हणजे माणूस काशीला गेला आणि काशी करून आला आणि गाव कोसाला आला का तो त्यांनी तो काशीचं पाणी आणलेलं तो गडवा सांडून द्यायचा, अशा प्रकारचं काम यांनी ह्या कालच्या कोतुळच्या सभेमध्ये केले, मीटिंगमध्ये केले. मी निश्चित त्यांनी केलेले कृती, त्यांनी केलेले वक्तव्य मराठा समाला समाजाला भडकवण्यासाठी केलेले वक्तव्य असतील किंवा ओबीसी समाजामध्ये आपली पॉप्युलिटी वाढवण्यासाठी हे वक्तव्य असतील, तर ते असं कधी होणार नाही. समाजव्यवस्था ही एकूणारावर आधारलेली समाजव्यवस्था आहे आणि ती समाजव्यवस्था टिकवण्याचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचं आहे. एकटे पांडे ओबीसीला घेऊन समाजव्यवस्था बदलू शकत नाही किंवा एकटा अशोक देशमुख म्हणून मराठा व्यवस्था पण व्यवस्था बदलू शकत नाही. तर या पुढच्या काळामध्ये आपण वय परत्वे थोडंसं आपलं जरी संतुलन बिघडलं असेल तरी ते जरा चांगल्या मानसिक रोगतज्ञाला दाखवावा आणि व्यवस्थित जरा ट्रीटमेंट घ्या काही दिवसासाठी तरी, आणि नाही तर मग समाजामध्ये जाऊन थोडं बसण्याचं उठण्याचं कमी करा, म्हणजे तुम्हाला थोडं एकाग्रता लाभेल, एकाग्रतेतून आपल्या बुद्धीला चालना मिळेल. एवढा मी या ठिकाणी तुम्हाला खऱ्या अर्थानं सल्ला देतो. आतापर्यंत तुम्ही अनेक लोकांचं काम केलं, पिचड साहेबांचं काम केलं असेल, इथून अकोल्याच्या बातम्या घ्यायच्या आणि थोरातांना पुरवायच्या हे बी काम तुम्ही केलं असेल, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. काय तुम्ही जे तुमच्या पद्धतीनं तुमचं काम करताय त्याच्याबद्दल आम्ही काही म्हणत नाही, पण या ठिकाणी तुम्ही या तालुक्यातल्या जनतेला पाणी मिळावा, या तालुक्यातल्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे. हा जो पिचड साहेबांचा जो मंत्र होता तो मंत्र बाजूला ठेवून हे पाणी लवकर कसं खाली जाईल अशा प्रकारची भूमिका घेऊन तुम्ही येळ ना येळ थोर खालच्या पूर्वेकडच्या लोकांचा तनखा घेऊन या कॅनलवर फिरत होते. तालुक्यात अनेक लोक आहेत, पा पाट पाण्याच्या विषयी आंदोलन केलेली अनेक लोक आहेत. म्हणजे फार कॉम्रेड दत्ता देशमुखांपासून तर आताचे जे विद्यमान आमदार असतील यांच्यापर्यंत ही सगळे लोक निळवंडे धरण झालं पाहिजे, कॅनलनं पाणी मिळालं पाहिजे, तालुक्यातल्या लोकांना जास्तीत जास्त पाणी मिळालं पाहिजे, ही भूमिका सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यावेळेला केलेली आहे. प्रसंगी आंदोलनं पण झालेली आहेत आणि त्या आंदोलनांमध्ये देखील आम्ही त्या काळामध्ये अग्रभागी राहिलेले लोक आहोत. पण अशाही परिस्थितीमध्ये काल परवापासून पाटाला पाणी सुटणार, बावीस तारखेला पाणी सुटणार, आम्ही ती एकवीस तारखेलाच पाटावर हजर. स्वतः कोणीतरी दोन चार लोकांना हाताशी धरायचं आणि मग हा जलपुरुष आहे, हा पाणी पुरुष आहे, अशा प्रकारच्या काही घोषणा मिळवायच्या आणि अशा प्रकारचे फ्लेक्स लावायचे. हे एकट्या दुकट्याचं काम नाही. ह्या या धरणासाठी, ह्या पाटपाण्यासाठी अनेक लोकांनी योगदान दिलंय आणि त्यामध्ये प्रामुख्याने मधुकरराव पिचडांचा हा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. आणि मग कुत्रं गाडी खाली चाललं म्हणजे त्यांनी गाडी उडली असं होत नाही. धरण बांधलं पिचडांनी, माननीय अजितदादा पवार असतील, माननीय शरद पवार पवार साहेब असतील, या तालुक्यातील अधिक काही जे काय आंदोलन करणारी मंडळी होती, मग सावंत असतील, मधुकर नवले असतील, गायकर असतील, अजित नवले असतील, ह्या सगळ्या लोकांनी खस्ता खाल्यात. अशोकराव स्वर्गीय अशोकराव भांगरे असतील, विठ्ठलराव चासकर असतील, ह्या सगळ्या लोकांनी खस्ता खालेल्या आहेत. पण ते श्रेय घेण्यासाठी कधी पुढे गेले नाही, ते कॅमेऱ्यासाठी कधी पुढे कॅमेरे पुढे कॅमेऱ्याच्या पुढे कधी गेले नाहीत. परंतु तुम्ही आम्ही लोकांनी थोडं दुर्लक्ष केलं म्हणून तुम्ही माकड उड्या मारायला लागले आणि माकड उड्या मारित असताना कधी ह्या पक्षाबरोबर कधी त्या पक्षाबरोबर. सकाळी भावा मी तर ती बाईटच पाहत नाही, तुम्हाला सांगतो. ते ते नुसतं आलं पाहिलं मोबाईलला ना ते मी ते डिलीट करून टाकतो. त्याचं कारण असं का सकाळी भावा काँग्रेस बरोबर, दुपारी भावा राष्ट्रवादी बरोबर, संध्याकाळी भावा पवार साहेबांच्या राष्ट्रवादी बरोबर, स दुसऱ्या दिवशी सकाळी उठावा आर पी आय बरोबर. तुम्ही आहे कोणत्या पक्षाचे, तुमचा विचार काय आहे, तुमची विचारधारा काय आहे, ही एकदा समाजाला कळू द्या. आज काय आम्ही आज ओबीसी बरोबर, ठीक आहे, ओबीसी बरोबर जा, तुमचा जात धर्म तो आहे, त्याच्याबरोबर गेले ना आमचं काही बिघडत नाही. परंतु तिथं जाऊन याचं त्याचं उणे दुणे करण्यापेक्षा तुम्हाला जे काय अपेक्षित आहे, तुमच्या नेत्यांना जे अपेक्षित आहे तशा प्रकारच्या सूचना लोकांना करा. तीन तारखेच्या आंदोलनाला तुम्ही जा. आम्ही पण ओबीसी झालोय आता,
आम्ही येतो.
आम्ही पण ओबीसी आहोत हे विसरू नका. आम्हाला सुद्धा शासनानं प्रशस्तीपत्र दिलंय, आम्ही एटी थ्री नंबर मिळवलेला आहे, तेव्हा तुम्हीच एकटे असं समजायचं काही कारण नाही. आम्हाला पण तो अधिकार प्राप्त झालेला आहे. तेव्हा कृपा करून या पुढच्या काळामध्ये त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करू नये.
राहिला मुद्दा इतर समाजातील कार्यकर्त्यांचा, हे सर्व कार्यकर्ते जे काय ओबीसी समाजाच्या बरोबर काम करतायत त्यांचे आणि आमचे काहीच मतभेद नाहीत ना. सकाळी प्रदीप हाशेंच्या चुलतीचा दावा दशक्रिया झाल्याच्या नंतर भाऊशेठ भोत वारले, त्यांच्या अंत्यविधीला जाताना बाळासाहेब ताजने मी आम्ही एका मोटरसायकलवर गेलो आणि भाऊशेठ भोत सुद्धा कोण होते तर मग ते सुद्धा ओबीसीचेच नेते होते, कार्य कार्यकर्ते होते. पण आम्हाला नाही असं वाटलं का त्या अंत्यविधीला आपण जाऊ नये म्हणून. आणि तुम्ही आमच्यावर बहिष्कार टाकायला सांगता, ठीक आहे, आम्ही बहुसंख्याक आहोत, आम्हाला त्याचा अभिमान जरी असला तरी आमच्या बहुसंख्य लोकांमध्ये अनेक लोक दारिद्र्यानं पिडलेले आहेत, चिडलेले आहेत, किडलेले आहेत. ह्या लोकांना विसरून, ह्या लोकांना मागं टाकून.